माचरटवाडी भालकेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ. निलंगा तालुक्यातील माचरटवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व शिवपुराण कथा दिनांक 12/1/2026 रोजी प्रारंभ झाला. या अखंड हरिनाम सप्ताहाचे 14वे वर्ष असून कथा प्रवक्ते हरिभक्त परायण सतीशजी महाराज लातूरकर, आळंदी देवाचे व्यासपीठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. माचरटवाडी आणि पंचक्रोशीतील गावे या अखंड हरिनाम सप्ताहात भक्तिमय होत असून सप्ताहातील कीर्तन सेवेचा लाभ भाविक भक्तांना घेता येणार आहे. या अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्त परायण बन गुरुजी उदगीर सैंद चौथ्या दिवशीची कीर्तन सेवा. श्री संत तुकाराम अभंग 3865. देव त्या फावला भाविका गोपाळा, नाही तेथे कळा अभिमान, नाडली आपल्या आपणची एके, संदेहदायके बहुफार, फार चाळविली नेदी कळू माव, देवा आदिदेव विश्वंभर, विश्वासा वांचुनी कळू नये खरा, अभक्ता अधिरा जैसा तैसा, जैसा भाव तैसा जवळी त्या दुरी, तुका मने हरी देतो घेतो. या अभंगावरती सुश्राव्य असे कीर्तन संपन्न झाले. अखंड हरिनाम सप्ताहाचा व संदीपनी गुरुकुल आश्रम आळंदी देवाची येथील विद्यार्थी यांच्या सुंदर असा हरिपाठाचा मंगलमय सोहळा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलं. टीप: संदीपनी गुरुकुल आश्रम आळंदी देवाची या ठिकाणी विद्यार्थ्यांना सांप्रदायिक प्रशिक्षण दिले जाते.